स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पाठीमागे जे तुम्ही बघत आहात, गांडूळ खत निर्मितीसाठी बेड आपण आणला होता आणि त्यामध्ये आपण शेण भरपूर प्रमाणामध्ये टाकलेलं होतं. तर त्यामध्ये गवत बिवत सर्व वापलेलं आहे. आता यामध्ये गांडूळ खत निर्मितीसाठी आपणाला या शेणखताचा वापर करायचा आहे आणि यामध्ये गांडूळ खत सोडायचे आहे. आता ही बॅग जवळपास मला 1450 रुपयाला भेटली होती. बेड जो गांडूळ खताचा आहे याची लांबी रुंदी 12 बाय 8 बाय 2 अशी आहे. आणि आपण छोट्या शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं होतं हा बेड. मी जवळपास जूनमध्ये मागवला होता आणि जूनपासून शेण मी यामध्ये टाकत होतो आणि पूर्ण बेड शेणानं भरलेला आहे. आणि आता यामध्ये गांडूळ खत निर्मितीसाठी याचा आपण वापर करणार आहोत. तर आज पूर्ण गवत पूर्ण काढून याचं शेण आपणाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि त्यावर पाणी टाकून गांडूळ खत निर्मितीसाठी गांडूळ सोडायचे आहेत. तर अजून आजचं काम आपल्याला एवढंच करायचं आहे. आता पाठीमागे कापूस पूर्ण फुटलेला आहे, बघू शकता. याची वेचणी आपल्याला एक लवकरच 2 दिवसामध्ये चालू करायची आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहितीसोबत किंवा नवीन एका व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.